नमस्कार, आपल्यासोबत आहे जय विदर्भ पार्टीचे अ, अरुणजी केदार. अ, एक शतकापासून विदर्भासाठी लढा देत आहे. मार्च महिन्यामध्ये जो आपण आंदोलन उभारण्यात येत आहे, या संबंधानुसार आपली भूमिका काय असेल?
मी अरुण केदार, राष्ट्रीय अध्यक्ष, जय विदर्भ पार्टी, विदर्भ दर्पण न्यूजचा आभारी आहो की माझे न्यूज जे आहे ते जनतेपर्यंत, लोकांपर्यंत ते पोहोचवतात, याबद्दल मी त्यांचा आभारी आहो. आणि महत्वाची गोष्ट ही की कोविड पिरियड नंतर जे काही आंदोलन केले ते फक्त जय विदर्भ पार्टी आणि विदर्भ राज्य आंदोलन समिती यांनी वेगळ्या विदर्भ राज्यासाठी केले. वेगळ्या विदर्भाची कल्पना ही समजा पन्नास वर्षापासून रुचून धरलेली आहे, पण ती सफल होत नाही आहे, कारण की राजकीय उद्देश, राजकीय लोकांमध्ये ती भावना अजून फेसाळली नाही आहे, म्हणून ते याकडे लक्ष देत आहे. त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे हा जो इश्यू आहे, आर्टिकल तीन प्रमाणे हा केंद्र सरकारचा इश्यू आहे, सब्जेक्ट आहे, राज्य सरकारशी याचा काही संबंध नाही. आणि केंद्र सरकारचा असल्यामुळे केंद्र सरकारला आकर्षित करण्यासाठी आम्ही हा कार्यक्रम चोवीस मार्च आणि तेवीस मार्च ला आमदार निवास येथे घेत आहोत आणि तिथे कॅन्टीनच्या समोर एक पेंडाल टाकून दोन दिवसाचं आमचं हे सेशन राहील. आणि या सेशनमध्ये ज्या काही समस्या आहे विदर्भाच्या, त्या समस्याच्या वर चर्चा केली जाईल. आणि जे बजेट आहे यावर्षी झालेलं, त्या बजेटवर व डॉक्टर श्रीनिवास खांदेवाले यांचं संभाषण राहील. हा खूप मोठ्या प्रमाणात राहील, जवळपास तीन चार हजार हजारच्या जवळपास कार्यकर्ते या कार्यक्रमात येतील आणि त्यांच्या राहण्याची सोय केलेली आहे, जेवण्याची सोय केलेली आहे. या प्रत्येक सोयीतून आणि प्रत्येकाचे विचारही ऐकणार. आमचं सोविनार सुद्धा छापल्या जाणार आहे चारशे पानाचं, आणि ते सोविनार आम्ही पूर्ण पार्लमेंटचे जेवढे काही सभासद आहे, खासदार आहे, त्यांना आम्ही पाठवणार आहोत. महाराष्ट्रातल्या आमदारांनाही पाठवणार आहोत, वरिष्ठ लोकांनाही पाठवणार आहोत, नेत्यांना पाठवणार आहोत. आणि यामध्ये आमचा एकच प्रामाणिक उद्देश हा राहील की जे कार्यकर्ते थोडेसे निवडणुकीच्या काळात सुस्त झाले होते त्यांना आकर्षित करण्यासाठी पुन्हा आमचे दौरे सुरू आहे. कालच मी नरखेड, काटोल, वरुड तीन याचे दौरा करून आलो. याच्या आधी बुलढाणा, अमरावती, गडचिरोली, वर्धा वगैरे या सगळ्या जागी आमचे दौरे सुरू आहे. एका साईडने ॲडव्होकेट वामनराव चटप साहेब या दौऱ्याचं नेतृत्व करत आहे आणि दुसऱ्या साईडनी मी करत आहे स्वतः आणि सोबत माझ्या मुकेश मासुरकरजी आहे, सुनील चोकारेजी आहे. आणि याच्या याचं अट्रॅक्शन एक हेच राहील की जे आजच्या आजच्या काळामध्ये जे महाराष्ट्रात राहून आपण किती किती नुकसान होईल आपलं आणि विदर्भात आल्याने आपला किती फायदा होईल, युपीएससी बोर्ड होईल आणि या बोर्डात संपूर्ण हंड्रेड टक्के युवकांना नोकऱ्या मिळेल. कारण की आता एमपीएससी बोर्ड आहे, या बोर्डात मध्ये जो अधिकार चालतो तो नेत्यांचा चालतो आणि केंद्र त्या बोर्डामध्ये बाहेरचे लोक आणून नोकऱ्या देतात. आणि अशा पद्धतीने युवकांना माझी नम्र विनंती आहे की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने यावं. हे नुसते रेवड्या वाटणं सुरू आहे. हे नम्र विनंती आहे की त्यांनी या लढ्यात यावं. शेतकऱ्यांना सुद्धा जुना दहा वर्ष जुना भाव त्यांच्या मालाला मिळत आहे, तुरीला, कापसाला, सोयाबीनला, आणि त्यामुळे शेतकरी सुद्धा हवालदिल झालेला आहे. रोजच्या दोन चार तीन चार आत्महत्या होऊन राहिलेल्या, याकडे सरकार दुर्लक्ष करत आहे. आणि या सर्वांची दवाई एकच दवा म्हणजे ते वेगळं विदर्भ राज्य.
तुम्ही सांगा, एक दशक एक शतकापासून तुमची ही विदर्भाची मागणी आहे आणि तुम्ही म्हटल्याप्रमाणे महाराष्ट्र राज्य सरकारच्या अधीन हा प्रश्न नाही आहे आणि केंद्राच्या अधीन हा प्रश्न आहे. आता केंद्राच्या अधीन असल्या कारणामुळे याच्यावर आता पुढील भूमिका काय असेल?
पुढील आंदोलन आम्ही केंद्राचे करू, म्हणजे दिल्लीत जाऊन करू. दिल्लीत आमचे करीबन पाच सात आंदोलन झालेले आहे. मुख्य प्रधानमंत्र्यांना सुद्धा भेटी घेण्यासाठी गेलो आहे, ते भेटले नाही आम्हाला, त्यांनी भेट टाळली, पण आमचे निवेदन तिथे दिले. जंतर मंतरवरही आंदोलन झाले. एक आंदोलन तर आमचं दहा वर्ष आधी असं झालं की त्याच्यात आदरणीय केजरीवाल साहेब सुद्धा होते त्या आंदोलनात, म्हणजे दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल साहेब हे सुद्धा होते. म्हणजे याचा अर्थ हा की ते ते निग्लेक्ट करून राहिले, कारण की जे राजकीय परिस्थिती आहे ती त्यांच्या फेवरनी असल्यामुळे त्यांना वाटतं विदर्भ काही हा गौण विषय आहे आणि तो एक सत्तेचा माजी त्यांच्यात आहे, त्या तो इतका गहन असतो की त्याला क्लोरोफॉर्म क्लोरोफॉर्म घ्यायची जरूरत नसते, आपोआपच त्याची नशा येते. तर अशा लोकांपासून काय अपेक्षा करू आम्ही? आमचे आंदोलन तर आम्ही जारीच ठेवणार आहोत. त्यांना ते मुके हो बहिरे हो, कधी ना कधी त्यांना तो निर्णय घ्यावाच लागेल. आणि मुख्य गोष्ट म्हणजे छोटे राज्य करणे हे काळाची गरज आहे. तुम्ही जेव्हा एवढी मोठी आठशे लोकांची पार्लमेंट हाऊस बांध नवीन बांधलं, ते कशासाठी बांधलं? पाचशे सत्तरच खासदार आहे आपले एकूण राज्यसभेचे आणि विधानसभेचे लोकसभेचे मिळून. जर पाचशे सत्तरची तुम्ही विधान लोकसभा तुम्ही नष्ट केली, आठशेची बनवली, म्हणजे कुठेतरी काही केंद्राच्या मनात छोटे राज्य देण्याची कल्पना आहे. बशर्ते विदर्भांनी जर आंदोलन केलं नाही तर छोटे राज्य भारतात होऊन जातील, विदर्भ मात्र होणार नाही. म्हणून त्यांच्या कानात नेहमी ठोके पडले पाहिजे की विदर्भाचेही लोक लढण्यास तयार आहे. आणि विदर्भ
महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपली भूमिका काय असेल?
महानगरपालिकेच्या याच्यामध्ये आम्ही पूर्ण निवडणुका लढू, पंचायत समित्या लढू, जिल्हा परिषद लढू, महानगरपालिका लढू आणि तालुका लेवलच्या सुद्धा निवडणुका आम्ही लढू. याच्या मुगे लढण्यामागे एक कारण आहे की आपल्याला माहिती आहे की एका होटानी, खासदारकीच्या एका होटानी अटल बिहारी वाजपेयीची सरकार पडली होती. एकच वोट कमी होते, एकच खासदार कमी होता पाचशे सत्तर खासदारांमधून, आणि अटलजी यांची सरकार पडली. म्हणजे बॅलेट पेपरही एक महत्व ठेवते ही जाणीव आम्ही लक्षात ठेवून आम्ही एक पार्टी खोललेली आहे, जय विदर्भ पार्टी, आणि तिच्या जरिये आम्ही लोकसभेत विधानसभेत निवडणुका लढलेलो, आम्हाला अपयश आलेलं आहे. पण आमचे विचार मात्र बॅलेट पेपरमधून आमचे पॉम्पलेट वाटून ते विचार आम्ही जनतेपर्यंत पोहोचवलेले आहे. आता मात्र ही निवडणूक कॉर्पोरेशनची आम्ही लढू आणि या निवडणुकीत हे दाखवू की जर आम आम्हाला मत दिले नाही तरी जे माजलेले सत्ताधारी आहे त्यांना पाडण्याची आमच्यात शक्ती राहील, एवढी आमच्या आम्हाला अशी इच्छा वाटते. आणि आमचे या निवडणुकीत पुष्कळसे पार्षद, नगरसेवक, जिल्हा पंचायत समिती मेंबर हे येतील ही शाश्वती आहे आणि त्याप्रमाणे आमचे कार्य सुरू आहे.
आता नागपूरमधून नितीनजी गडकरी केंद्रीय मंत्री आहेत आणि मुख्यमंत्री नागपूरचेच आहे, तरी विदर्भ वेगळ्या विदर्भासाठी काही हलचल नाही आहे, या संबंध काय सांग?
वेगळ्या विदर्भाच्या एवढी हलचाल कोणतीच झाली नाही. याची सगळ्यात जास्त जर मुवमेंट आंदोलन जर झाले असतील तर वेगळ्या विदर्भानीच केले. पण इथे गोष्ट अशी आहे की ज्या लोकांनी म्हटलं की आम्ही विदर्भ देतो तेच लोक मुकर मुकर्रर झाले. देवेंद्र फडणवीस साहेबांनी म्हटलं होतं की विदर्भ झाल्या विदर्भ मला महाराष्ट्राचं मुख्यमंत्री बनवण्या बनण्यापेक्षा विदर्भाचं मुख्यमंत्री बनणं आवडेल. आणि आता ते जय महाराष्ट्र म्हणून म्हणून सगळ्या महाराष्ट्रात नाचून राहिले, हे त्यांचं चुकीचं आहे. देवे त्याच्यानंतर गडकरी साहेबांनी तर एका शंभर रुपयाच्या स्टाम्पवर लिहून दिलं होतं की मी जर निवडून आलो तर सर्वात पहिले विदर्भच्या मुवमेंटसाठी लढील, विदर्भ मिळून घेईल. हे त्यांचे वर्ड्स आहे, शब्द आहे. आणि आता ते मोदी आणि शहाच्या धाकात राहून त्यांनी हे सगळे विसरलेले आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, विदर्भाचे मुख्यमंत्री होतात तेव्हा एक लक्षात ठेवा की वदर विदर्भाचं वजन दाबण्यासाठी विदर्भाचेच मुख्यमंत्री तयार होतात. ते कन्नमवारराव या कन्नमवार साहेबराव या नाईक साहेबराव, वसंतराव नाईक, हे सगळे जामंतराव धोटेला दाबण्यासाठी वसंतराव नाईकाला नेहमी नेहमी मुख्यमंत्री करायचे. ही मुवमेंट दाबण्याचा प्रयत्न मात्र केंद्र सरकार करते. ही काही मुवमेंट दबणार नाही, आता ही उफांडून निघेल. आणि तुम्हाला तेवीस मार्च आणि चोवीस मार्चच्या अधिवेशनात तुम्हाला कळून येईल की लोकांमध्ये कशा प्रकारे तीव्र हे आहे आणि पुढचे आंदोलनही त्या अधिवेशनात आम्ही ठरव ठरवू.
आता आपले पक्ष बांधणी कशी राहील?
आमची पक्ष बांधण्यामध्ये तालुका लेवलवर, वार्ड लेवलवर याचे अध्यक्ष तयार करणे, त्याच्यानंतर तिथले मेंबर तयार करणे, मेंबरला आपल्या कार्यालयात बोलवण्यापेक्षा घरोघरी मेंबरच्या बनवायसाठी नागरिकांच्या घरी जाऊन जाऊन तिथे आपले सभासद तयार करा. फार मिनिमम फी ठेवली आम्ही, दहा रुपये फी ठेवलेली आहे. दहा रुपया सभासद आम्ही नोंदणी करत आहोत आणि सभासद जितके होतील तितकेच तुमच्या संघटनेला वजन वाढेल. त्यांचे मोबाईल नंबर, त्यांचं सर्व काही घेण्यात येते, त्यांना कार्यक्रमही देण्यात येतात आणि अशा प्रकारे जनचळवळ म्हणून हे कार्यक्रम आम्ही हाती धरलेले आहे आणि ते पूर्ण होतील. आणि आमच्या विचाराचे काही लोक असतील, समविचाराचे आणि विदर्भाच्या डिमांड करणारे, त्या लोकांसोबत आम्ही समझोता करू, त्या लोकांसोबत आम्ही निवडणुका लढू.
धन्यवाद सर, आपण दिलेल्या माहितीबाबत. राज्याचे मुख्यमंत्री हे आपल्या शब्द शब्दापासून दूर गेलेले आहे, अशी प्रतिक्रिया पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अरुण केदार यांनी मांडली आहे. दर्पण न्यूज, नागपूर.